आणि महाराजांच्या बद्दल आपण एकेरी शब्दात कोण जर बोलत असेल, आपल्याला वाईट वाटतं. आपलं दैवत आहे आणि त्या दैवताच्या पाठीमागे छत्रपती लावावं याच्यासाठी आमचा लढा आहे.
जे विरोध करतात, जे जे
लोकशाही मार्गाने आम्ही सर्व परवानगी वगैरे घेऊन.
जे विरोध करालेत ना आता या मुद्द्याला, जे विरोध करालेत त्यांनी टेक्निकल कारण सांगावं. त्यांच्याकडे ठोस असं कारण नाही. विरोधाला विरोध करायचं किंवा प्रसिद्धीमध्ये यायचं म्हणून विरोध करणे याला काय अर्थ नाही. छत्रपती शिवाजी महाराज हा पूर्ण उल्लेख असल्यानंतर ते आज म्हणतात की सी एस एम यू होईल, शॉर्ट फॉर्म होईल, याला काय अर्थ आहे? हे कुणाला म्हणायचं आहे तो रस्त्यावर फिरता फिरता म्हणेल, पण जे उद्या सर्टिफिकेट्स येणार आहेत, मेडल्स येणार आहेत, मेडल्स येतील, बाहेर देशामध्ये आपल्या विद्यापीठातील मुलं जातील, तेव्हा तिथं जो उल्लेख होईल हा तिथं पूर्ण नावामध्ये सन्मानजनक छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असाच उल्लेख होईल आणि तेच सर्वांना अपेक्षित आहे. तरी सुद्धा हे असताना हे फक्त आणि फक्त प्रवाहाच्या विरोधात जाऊन कुठंतरी आपलं प्रसिद्धीमध्ये येण्यासाठी हा प्रकार चालू आहे. आणि ठोकून काढण्याची भाषा जी केली आहे ना, ते म्हणतात की कोल्हापूरमध्ये हे खपवून घेतणार नाही, कोल्हापूरचे स्वाभिमानी जनता ही खपवून घेणार नाही. हिंदू हा पूर्ण हिंदुस्थानचा आहे आणि प्रत्येक हिंदूला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, स्वराज्याबद्दल अभिमान, स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानाप्रती एकेरी उल्लेख नको म्हणून आज हजारो लाखोच्या संख्येने हिंदू एकत्र येतोय. तुमचं एवढंच मत आहे तर तुम्ही प्रतिउत्तर लोकशाही मार्गाने द्या, तेवढेच जनता उतरून आम्हाला दिसू दे विरोध तेवढा मोठा आहे ते. हे कोणतेच काही गोष्ट नव्हता, चार पाच जण एकत्र येतात आणि कुठेतरी पेपरमधली हेडिंग व्हायला हे करतात, याला अर्थ नाही. हे म्हणतात की तेव्हाची समिती, मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब होते तेव्हाची समिती, हा एकोणीसशे बासष्टची समिती जी झाली त्या समितीनं काहीतरी विचार करून हा उल्लेख केला असेल.
एकोणीसशे बासष्ट.
मग आम्ही काय म्हणतोय, काहीतरी उल्लेख म्हणजे काय, त्याला काहीतरी एक ठोस असं कारण असेल ना. हे काय आता आम्हाला वाटतं जागृती झाली आली त्या काळामध्ये एकोणीसशे बासष्ट पासष्ट चौसष्टच्या काळामध्ये रेडिओ किंवा एखादं साप्ताहिक एखादं मासिक असायचं, तेव्हा निरोप खाली पोचायचे नाहीत किंवा एखादा ठराव पास झाला तर तो खाली जनतेमध्ये समजायला वेळ लागायचा, त्यामुळे निर्णय हे होत जायचे. मग नंतर त्याचा परिणाम होऊन चुकीच्या गोष्टी कालांतरानं बदलत जायच्या. अशा बऱ्याच गोष्टी देशामध्ये बदललेल्या आहेत. तर हे चांगल्या उद्देशाने एक गोष्ट बदलली जात असेल, आम्हाला काय त्यावेळच्या समितीला आम्ही काय विरोध करणार नाही किंवा तो विषय नाहीच आहे आमचा. स्वाभिमान अभिमान हा विषय छत्रपती शिवराय ही महाराष्ट्राची स्वराज्याची हिंदुस्थानची अस्मिता आहे आणि त्यांनी तो स्वतः अभिषेक करून पूर्ण स्वराज्याने त्यांना राजा घोषित केला. एवढा मोठा सन्मानजनक हा विषय असताना एकेरी उल्लेख करणं आणि अशा प्रकारचे वक्तव्य करणं की शिवाजी हे नाव जाईल, छत्रपती नको आहे का मग? छत्रपतीला विरोध आहे का यांचा? म्हणजे हे छत्रपती पदवी मानायला तयार नाहीत का? असा त्याचा सर तर सरळ सरळ अर्थ होतो. जेवढे काय आम्ही सर्वे केले, जेवढे काय जनतेपर्यंत आम्ही पोहोचलो, कोल्हापूर जिल्हा असेल किंवा विद्यापीठाच्या अखत्यारीत येणारे पाच सहा जिल्हे असतील, तिथपर्यंतच्या आमच्या भेटीगाठी झाल्या आणि आम्ही या मुद्द्याला आव्हान केलं उपस्थित राहण्याचं. असा एकही माणूस आम्हाला भेटला नाही की त्यांनी आमच्याबरोबर या मुद्द्यावरती हे बरोबर नाही किंवा चुकीचं आहे. थेट वंशज आपल्याला म्हणतात.